कुणीतरी किती छान म्हटले, चंद्राला पाहिल्यानंतर देवानं निर्माण केलेलं सौंदर्य दिसतं, सूर्याला पाहिल्यानंतर देवानं निर्माण केलेलं तेज दिसतं. आपण स्वतःला आरशामध्ये पाहिल्यानंतर देवान देवानं निर्माण केलेलं जगातील सर्वात सुंदर रचना दिसते. म्हणून स्वतःला आपण कधीच कमी समजलं नाही पाहिजे. जो विद्यार्थी स्वतःला कमी समजतो, जो विद्यार्थी स्वतःला कमजोर मानतो, अशासाठी एक प्रेरणादायक कहाणी. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्या गावामध्ये पाण्याची खूप टंचाई होती. म्हणून तो शेतकरी एका काठीला दोन मटके बांधून त्या नदीहून घरी पाणी आणायचा. असं बरेच काळ चालल्यानंतर त्या दोन मटक्यामधील एक मटकं फुटलं जातं. त्या एका मटक्याला छिद्र पडतं. तरीही तो शेतकरी त्या मटक्यातून पाणी वाहायला लागतो. आणि असं होतं की ज्यावेळेस शेतकरी त्या नदीमधून दोन मटके घरी आणला जातो, त्यावेळेस त्या मटक्यातून दीडच पाणी यायचं. तो दुसरा मटका त्या फुटलेल्या मटकाला म्हणायचा की बघ, तू किती कमजोर आहेस, तू आता काही कामाचा राहिलेला नाहीयेस, तुझ्यानं आता पूर्ण मटकं पाणी येत नाहीये. आणि तो मटका नाराज होतो. फुटलेला मटका एक दिवस शेतकऱ्याला म्हणतो, तू बाबा मला आता फोडून टाक, मी आता कुठल्या कामाचा राहिलेलो नाही, माझा आता कुठला काही उपयोग नाही. तर तो शेतकरी शांत ऐकून घेतो आणि त्याला म्हणतो, तू दुसऱ्या दिवशी थोडं रस्त्यानं लक्ष ठेव की त्या रस्त्यामध्ये काय आहे. दुसऱ्या दिवशी पाणी आणते वेळेस तो मटका रस्त्यानं लक्ष देत लक्ष देत असताना त्याला दिसतं की रस्त्याने फुलंच फुलं दिसतात, फुलाचे पूर्ण झाडं त्याला दिसतात आणि तो आनंदी होतो, खुश होतो. आणि शेतकऱ्याला म्हणतो, हे काय घडलं, हे काय झालं? तर तो शेतकरी म्हणतो, ज्या दिवशी तुला छिद्र पडलं, ज्या दिवशी तू फुटला गेलास, त्या दिवशी मी काही फुलाच्या झाडाचे बीज रस्त्याने टाकलेले होते. म्हणून ते तू जर फुटलेलं जे पाणी आहे, तू ज्यावेळेस आपण पाणी आणत होतो, ज्यावेळेस त्या पाण्यामधून ते बीज अंकुर झालं आणि ते फुलांचे झाडं झाले आणि आज त्या रस्त्यानं किती सौंदर्यवान रस्ता दिसतोय, किती सुगंध येतोय, तो मटका खूप आनंदी होतो. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे की आपल्या कुठल्याही कमजोरी बाजू असतील त्यावर जर आपण काम केलं तर आपल्या आयुष्यामध्ये यश नक्की आहे. म्हणून आपल्या कमजोरी, आपल्या आपल्यामध्ये जी कुठला कुठल्या गोष्टीचा अभाव आहे त्यावर आपण काम करून आपण यशस्वी झालं पाहिजे. स्वतःला कमजोर समजायचं नाही, स्वतःला कमजोर कमजोर मानायचं नाही.